नमस्कार मंडळी, 12वीनंतर भारतातून अमेरिकेत शिकण्यासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला SAT किंवा ACT यापैकी एक परीक्षा द्यावी लागते. तसेच इंग्लिश प्रोफिशन्सीची परीक्षा द्यावी लागते. यामध्ये टोफेल, IELTS, PTE किंवा डिओलिंगो यापैकी कोणतीही एक परीक्षा उत्तीर्ण करावी लागते. प्रत्येक कॉलेजच्या ॲडमिशनसाठी तुम्हाला इकडे त्यांनी दिलेल्या विषयावर निबंध लिहावा लागतो. काही कॉलेजमध्ये एकापेक्षा जास्त निबंध लिहावे लागू शकतात. इकडे कास्टसाठी वेगळी अशी कॅटेगरी नाही, सगळ्यांना नियम सारखेच आहेत. प्रायव्हेट कॉलेजची वर्षाला फीज कॉलेजवर अवलंबून आहे. चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन जर हवी असेल तर वर्षाला 80 ते 90 हजार डॉलरचा खर्च असतो आणि स्कॉलरशिप जर मिळाली तर ही फीज कमी होऊ शकते. तसेच पब्लिक युनिव्हर्सिटीमध्ये खर्च थोडा कमी असतो. इकडे 20 ते 40 हजार डॉलर वर्षाला खर्च आहे. इकडे MS करण्यासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर GMAT किंवा GREची परीक्षा द्यावी लागते. तसेच इंग्लिश प्रोफिशन्सीची परीक्षासुद्धा इकडे उत्तीर्ण करावी लागते. तुम्ही इकडे कॉलेज करता करता छोटा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जॉबसुद्धा करू शकता किंवा इतर ठिकाणीसुद्धा जॉब करू शकता. इकडे PhDसाठी सुद्धा येऊ शकता. 4 वर्षांसाठी इंडियातून आपण बॅचलर्स केले असेल तर मास्टर्ससाठी किंवा PhDसाठी इकडे येऊ शकतो. आणि इकडे खूप चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत, रिसर्चच्या खूप संधी इकडे आहेत. आणि अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर गुगलवर माहिती उपलब्ध आहे आणि collegedunia.com या साईटवर माहिती तुम्हाला मिळू शकते. अशा अनेक साईट्स उपलब्ध आहेत ज्यावर इकडे अमेरिकेत शिक्षणासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर भरपूर सारी माहिती तिकडे डिटेलमध्ये दिलेली आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.